नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन, माई रत्नालिका त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव सौ उज्ज्वला विजय भदाणे, धुळे, सासर साक्री, माहेर माझे उंबरखेड. मी आता अमेरिकेला आलेली आहे आणि देवीचे भजन म्हणणार आहे. श्रीराम. आंबे मला माहेराला नेशील का, नऊवारी पातळ घेशील का? आंबे मला माहेराला नेशील का, नऊवारी पातळ घेशील का? माहूरगड माझे माहेर, तेथे रेणुका आहे सुंदर. माहूरगड माझे माहेर, तेथे रेणुका आहे सुंदर. माहेरची माया मला देशील का, आंबे मला माहेराला नेशील का? आंबे मला माहेराला नेशील का, नऊवारी पातळ घेशील का? तूच माझी माय, तूच माझा बाप, बंधू बहीण गण गोत. तूच माझी माय, तूच माझा बाप, बंधू बहीण गण गोत. सखे सोयरे होशील का, आंबे मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का, आंबे मला माहेराला नेशील का? नवविद्या भक्ती नऊवार, नवविद्या भक्ती नऊवार साडी, माहेरचा पदर शांतीची चोळी. भावाच्या बांगड्या मला भरशील का, आंबे मला माहेराला नेशील का? न माहेराला नेशील का, नऊवारी पातळ घेशील का? नामामृत गोड रस, प्रेमाची भक्तीची साखर त्यात. पाहुणचार तुम्हाला करशील का, आंबे मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का, आंबे मला माहेराला नेशील का? श्रीराम.